शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर आपणास एक विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अकोट अकोल्याचे सुद्धा कापसाचे बाजारभाव सांगणार आहोत, जे की काही शेतकऱ्यांची मागणी होती. त्या अगोदर एक बातमी सांगू इच्छितो, ती बातमी तुमच्यासमोर मांडतो, त्यानंतर कापसाचे बाजारभाव सांगतो. मित्रांनो, सध्या विदर्भात उष्ण लाटेचा इशारा, कोकण मराठवाड्यात उष्ण हवामान शक्य. राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरत असल्याने उन्हाळ्याच्या झळ्यांनी घामटा निघत आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर येथे उष्ण लाटेचा, तर कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामान अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उन्हाची ताप कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर छत्तीसगडपासून तेलंगणा, रायलसीमा, तमिळनाडू हे मन्नारच्या आखातपर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. उन्हाचा चटका आणि उकाडा कायम असून तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान अनुभवायला मिळत आहे. विदर्भ देशात उष्ण ठरत असून देशातील पहिल्या 10 उष्ण शहरामध्ये पहिल्या 10 उष्ण शहरात विदर्भातील 5 शहरांचा समावेश आहे. मित्रांनो, 43 अंशापेक्षा अधिक तापमान असलेली ठिकाणे चंद्रपूर, अमरावती, अकोला, नागपूर, वर्धा, यवतमाळ, सोलापूर. तर उष्ण लाटेचा इशारा अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर. उष्ण व दमट हवामानाचा इशारा येलो अलर्ट पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, छत्रपती संभाजीनगर आणि जालना. तर विजांसह पावसाची शक्यता असलेले जिल्हे कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड असे सद्यस्थितीला हवामान खात्याचा इशारा आहे. मित्रांनो, हळूहळू तापमानामध्ये काही ठिकाणी, बहुतांश ठिकाणी वाढ होताना दिसत आहे. चला मित्रांनो, वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड खाजगी बाजार 7650 रुपये. गंगाखेड परभणी खाजगी बाजार जास्तीत जास्त 8100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती <clears throat> Pandharkawada Yavatmal खाजगी बाजार जास्तीत जास्त 7875 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, खाजगी बाजार वडवणी कृषी उत्पन्न बाजार समिती 11 क्विंटल आवक जास्तीत जास्त 7750 रुपये. <clears throat> Katol 85 quintal कापसाची आवक जास्तीत जास्त 7600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मित्रांनो बघ जाणून घेऊ. अमरावती 100 क्विंटल कापसाची आवक जास्तीत जास्त 8150 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर 1400 क्विंटल कापसाची आवक जास्तीत जास्त 7400 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त 8100 रुपयाचा दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सगळ्यात जास्त 8285 रुपये. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.